नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बातमी जतमधून एक महत्त्वाची बातमी. बोर्गी खुर्द येथे 21 लाखांचा अवैध बायोडिझेल साठा जप्त, विनापरवाना वाहतूक गुन्हा दाखल, एक कामगार ताब्यात. जत तालुक्यातील बोर्गी खुर्द येथे राष्ट्रीय महामार्ग पंढरपूर उमदी विजयपूर महामार्गालगत सुरू असलेल्या अवैध बायोडिझेल साठवण व विक्रीवर पोलीस व महसूल प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. या छाप्यात अंदाजे 13,34,500 रुपये किमतीचे 19,100 लिटर बायोडिझेल व सुमारे 5,33,300 रुपये साहित्य व 2,40,000च्या दोन मशिनरी, 35,510 रोख रक्कम असा एकूण अंदाजे एकूण 21,47,310 रुपये किमतीचा मुद्देमाल, रोख रक्कम मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस व उमदी पोलिसांची मोठी कारवाई केली. उपविभागीय पोलीस व उमदी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी मलकन्ना रेवाप्पा कुंभार, वय 42 वर्षे, राहणार तंबकदोड्डी, होर्ती, जिल्हा विजयपूर या राज्य कर्नाटक व रवी लोणी, राहणार उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली, संगप्पा होर्तीकर, राहणार होर्ती, जिल्हा विजयपूर, राज्य कर्नाटक यांच्या विरोधात उमदी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची महत्त्वाची माहिती. कर्नाटकातून विनापरवाना बेकायदेशीररित्या बायोडिझेलची वाहतूक करून जमिनीत लोखंडी टाक्यांमध्ये साठा करण्यात आला होता. येथून अवैधरित्या विक्री सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर गुरुवारी सायंकाळी सुमारे 5 वाजता उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, पुरवठा अधिकारी श्रीकांत चोथे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने छापा टाकला. या प्रकरणी एका कामगारास ताब्यात घेण्यात आले असून रात्री उशिरा उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवैध इंधन साठवणूक व विक्रीमुळे शासनाच्या महसुलाचे मोठे नुकसान होत असल्याने पुढील तपास सुरू असल्याचे पोलीस प्रशासनाकडून.